नमस्कार मित्रांनो, आता आम्ही सिंगापूर शहराच्या दौऱ्यावरती आहोत आणि आम्ही तुम्हाला बाहेर एक स्टेडियमचं जागा दिसते आहे. सोबतच या करंजी नावाचं जे स्टेशन आहे, करंजी म्हणतात त्याला, आपण करंजी म्हणायला काही हरकत नाही. आणि या मेट्रो स्टेशनवरून आता आम्ही पुढच्या स्टेशनला चाललो आहे. एकंदरीत मेट्रोतून दिसणारं जे सिंगापूर शहर आहे ते आपण आता पाहू शकतो, एक छोटासा हिस्सा. आणि गाडी कशी स्पीड पकडते आणि किती वेगाने जाते हे पण तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्याकडे पुण्यामध्ये जे मेट्रो पळते ती गिअर टाकसपर्यंत तिचं दुसरं स्टेशन येतं आणि एकदमच स्लो, तीनच डबे, त्यामुळे मग नागरिकांना सोयीचं होत नाही. इथं कसं आहे, सिंगापूरचं सगळं प्रवासी वाहतूक जी आहे ती बस आणि मेट्रो याच्यावर जास्त अवलंबून आहे आणि म्हणून यांनी याचं स्पीड पण जास्त ठेवलेलं आहे, डबे पण जास्त ठेवलेले आहेत, मोकळं मोकळं असतं याचं. तुम्ही बघू शकता एवढ्या लांबपर्यंत ते आहे. शिवाय इकडे पण एवढं लांबपर्यंत आहे, म्हणजे जास्तीत जास्त प्रवासी एकाच वेळी प्रवास करू शकतील याच्यासाठी यांनी हा प्रयोग केलेला आहे. आणि ह्या प्रयोगाचं नाव म्हणजेच MRT म्हणजे मासिव्ह रॅपिड ट्रान्सपोर्टेशन किंवा ट्रान्सपोर्ट, म्हणजे खूप जास्त लोकांना खूप जास्त वेगाने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी म्हणून हे मेट्रोचं जाळं यांनी टाकले. खूप भरपूर डबे, खूप वेगाने ते जाणं आणि दर 2 मिनिटाला याची फ्रिक्वेन्सी आहे. सिंगापूर देशाचं जे क्षेत्रफळ आहे त्याच्या 2/3 क्षेत्रफळ त्यांनी राखीव ठेवलं आहे फक्त जंगलांसाठी आणि पाणी कॅच करण्यासाठी. त्यामुळे इथलं जे हवेचं इंडेक्स आहे तो 6 आणि 12 याच्या दरम्यान असतो. आपल्याकडे तो 300 असतो, म्हणजे आपले कोणत्याही शहरातील हवा ही जगण्यालायक नाही. इथे मात्र तुम्हाला खूप उत्तम प्रकारचं हवामान मिळेल आणि याच्यामध्ये सिंगापूर सरकारचे धोरण खूप महत्त्वाचं काम करतं. इथे प्रदूषणावरती खूप मोठ्या प्रमाणात यांनी पायबंद घातल्यामुळे इथली हवा एकदम शुद्ध असते आणि इथं जसं जगण्यालायक वातावरण आहे तसंच उद्योगासाठी वातावरण आहे आणि म्हणून जगातील सर्व देशातील लोक सिंगापूर हे आपलं प्रथम डेस्टिनेशन म्हणून पाहतात आणि इथे नागरिकत्व घेण्यासाठी लोकांची जी पहिली प्राथमिकता असते त्याला कारण हेच आहे की इथे जगण्यासाठीचं वातावरण, उद्योगाची संधी आणि राहणीमान सगळंच्या सगळंच, इथली हवा शुद्ध, इथलं पाणी शुद्ध, इथले विचार शुद्ध, इथले वातावरण शुद्ध आणि म्हणून सिंगापूर शहर हे जगातील सर्वात वातावरणाच्या बाबतीत श्रीमंत शहर समजलं जातं. शिवाय उत्तम डिसिप्लिन आणि Singapore is a fine city because it is a fine city. Singapore is a fine country because it's a country of fine. त्याचं कारण असं आहे की इथे प्रत्येक गोष्टीला मोठा आर्थिक दंड आहे आणि ते दंड तुम्ही बघू शकता. हे दंड पाळले नाहीत तर मोठी शिक्षा असते. उदाहरणार्थ इथे तुम्ही काही वास येणारी फळं खाल्ली तरी दंड आहे आणि बाकीचे दंड तुम्ही वाचू शकता.